आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. इमारतीवरून पडून एक भाऊ ठार तर दुसरा गंभीर जखमी. गांजा ओढण्यावरून दोघा भावंडांमध्ये झालेल्या हाणामारीचे पर्यवसान दोघेही भाऊ तोल जाऊन इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून खाली पडण्यात झाले, ज्यामध्ये एक जण जागीच ठार झाला तर दुसरा पाय तुटून गंभीर जखमी झाल्याची घटना बेळगाव तालुक्यातील निलजी गावामध्ये शुक्रवारी रात्री घडली आहे. सदर भावंडांपैकी जागीच मृत्युमुखी पडलेल्याचे नाव सुशांत सुभाष पाटील, वय 20, राहणार निलजी असे आहे, तर त्याचा मोठा भाऊ ओमकार, वय 23, हा गंभीर जखमी झाला आहे. त्याला उपचारासाठी बेळगाव येथील खासगी इस्पितळात दाखल करण्यात आले आहे. याबाबतची माहिती अशी की सुशांत व ओमकार या दोघांना गांजाचे व्यसन जडले होते. व्यसनाधीन झालेले हे दोघे घरातील कामांकडे लक्ष देत नसल्यामुळे पालकांकडून सतत ओरडा खात. शुक्रवारी देखील रात्री घरातील कामे करत नसल्याबद्दल पालकांनी दोघांनाही चांगलाच दम दिला. त्यानंतर घरातील कामे कोण करणार यावरून वाद घालत सुशांत व ओमकार हे दोघेही इमारतीच्या तिसऱ्या मजल्याच्या जिन्यावर गांजा ओढण्यासाठी गेले, ज्या ठिकाणी दोघांमध्ये वाद झाला आणि त्यामधून ते दोघेही खाली कोसळले. त्यामध्ये दुर्घटनेत सुशांत पाटील हा रक्ताच्या थारोळ्यात पडून जागीच गतप्राण झाला, तर ओमकार हा गंभीर जखमी झाला. त्याचे पाय तुटले असून त्याला उपचार करण्यात येत आहेत.
भोगी आणि संक्रांत सणासाठी बाजारपेठेत उत्साह. नात्यातील स्नेह, प्रेम आणि आपुलकीचा गोडवा अधिक वृद्धिंगत करणारा मकर संक्रांतीचा सण मंगळवारी साजरा होत आहे. त्यामुळे बाजारपेठेत उत्साहाचे वारे संचारले आहेत. तिळगुळ खरेदीला प्रारंभ झाला आहे. नवीन वर्षातील पहिला सण असल्याने सर्वत्र उत्साहवर्धक वातावरण आहे. बेळगाव शहर परिसरासह शहापूर, वडगाव, अनगोळ, टिळकवाडी परिसरासह इतर उपनगरात विविध ठिकाणी तिळगुळ विक्रीचे स्टॉल लागले असल्याचे दिसून येत आहे. नागरिकांचे लक्ष वेधून घेतले जात आहे. मकर संक्रांतीनिमित्त बेळगाव शहरातील मुख्य बाजारपेठेसह खडे बाजार, गणपत गल्ली, पांगुळ गल्ली, बुरुड गल्ली, कडोलकर गल्ली, मारुती गल्ली, किर्लोस्कर रोड, नरगुंदकर भावे चौक, शनी मंदिर रोड परिसरात विविध रंगी तिळगुळ, तिळाचे लाडू, तिळाच्या वड्या, तीळ भाकरी, गुळपोळी यासह विविध पदार्थांची खरेदी केली जात आहे. खास मकर संक्रांतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर बाजारपेठेत नवा उत्साह संचारला असल्याचे चित्र दिसून येत आहे. रोटरी अन्नोत्सवाला सुरेश जैन यांनी दिली भेट. अन्नोत्सवातील खाद्यपदार्थ खवय्यांना भुरळ घालत आहेत. त्याचबरोबर संगीत आणि मनोरंजन यांनी सर्वांची मने जिंकली आहेत. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर अन्नोत्सवाला भेट देत आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे राष्ट्रीय सचिव सुरेश जैन यांनी देखील अन्नोत्सवाला भेट देऊन संयोजकांचे कौतुक केले. प्रतिभावान बेलगाम सागर यांच्या भावपूर्ण सुफी संगीताचा आनंद रसिकांना या अन्नोत्सवात मिळाला आहे. या मंत्रमुग्ध करणाऱ्या सादरीकरणाने प्रेक्षकांना आनंद दिला आणि खरोखरीच एक जादुई संध्याकाळ निर्माण केली. तसेच अलग रिदम या बँडने त्यांच्या बॉलिवूड हिट्सने रंगमंचावर आग लावली. विविध खाद्य स्टॉल्समधून संगीत आणि स्वादिष्ट अन्नाचा परिपूर्ण संयोजन अनुभवत पर्यटक त्यांच्या आवडीच्या गाण्यांवर थिरकले. तसेच या आनंदोत्सवाचा आनंद लुटला आहे. रोटरीतर्फे कर्तव्य अंतर्गत स्वेटर वाटप. Rotary club of elite Belgaum संस्थेच्या वतीने पुढाकार घेऊन गरजू शालेय विद्यार्थ्यांसाठी स्वेटर वितरण करण्यात आले. कर्तव्य नामक उपक्रमांतर्गत हा कार्यक्रम राबविण्यात आला. याचा लाभ सुमारे 1,500हून अधिक विद्यार्थ्यांना झाला. बेळगाव तालुक्यातील सरकारी शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या गोरगरीब विद्यार्थ्यांना या स्वेटरचे वितरण करण्यात आले. हिंदवाडीतील महावीर भवन येथे हा भव्य कार्यक्रम पार पडला. यावेळी रोटरीचे प्रांतपाल शरद पै, सहाय्यक प्रांतपाल ॲडव्होकेट महेश बेल्लद हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी रोटरीच्या कार्याचा आढावा घेतला तसेच मुलांच्या संदर्भात मार्गदर्शन केले. क्लबचे अध्यक्ष सचिन हंगीरकर यांनी प्रास्ताविक केले, तर उपक्रमाचे अध्यक्ष हेमेंद्र पोरवाल यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली. क्लबमार्फत ग्रामीण भागातील मुलांची गरज ओळखून मागील 4 वर्षे हा उपक्रम राबविण्यात येत आहे. यापुढील काळात असेच उपक्रम सुरू ठेवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. बीके मॉडेल इंग्लिश स्कूलचे स्नेहसंमेलन साजरे.
बी सोसायटी संचालित BK model English स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे झाले. या निमित्ताने बालचमूने विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. त्याला पालक आणि शिक्षक वर्गाची उत्तम दाद मिळाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष अविनाश पोद्दार तसेच ज्येष्ठ उद्योजक शिरीष गोगटे हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनपर भाषणात बोलताना त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष सुधीर कुलकर्णी आणि सेक्रेटरी श्रीनिवास शिवणगी उपस्थित होते. प्राचार्या सुचेता कुलकर्णी यांनी उपस्थितांचे स्वागत केले. कार्यक्रम संयोजनासाठी शिक्षक वर्गाने परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध स्वरूपातील नृत्य कला प्रकार सादर केले. बालचमूने सादर केलेल्या या प्रयोगाला उपस्थितांकडून टाळ्यांच्या गजरात उत्तम प्रतिसाद मिळाला. KPHR संघाच्या उत्तर कर्नाटक अध्यक्षपदी अब्दुल दुबईवाले यांची निवड. कर्नाटक पोलीस हितरक्षण संघ या संघटनेच्या उत्तर कर्नाटक अध्यक्षपदी येथील सामाजिक कार्यकर्ते अब्दुल दुबईवाले यांची निवड करण्यात आली आहे. याबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तसेच विविध क्षेत्रात सामाजिक कार्य करणारे अब्दुल मेस्त्री दुबईवाले हे बेळगावातील विविध संघटनांशी निगडीत आहेत. सामाजिक क्षेत्रात त्यांचा नेहमी सहभाग आहे. या सर्व बाबींचा विचार करून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बेंगलोर येथे नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात त्यांना या पदाची सूत्रे देण्यात आली. यावेळी संघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर NB Krishnamurthy, राज्य अध्यक्ष श्रीमंतप्पा, राज्य उपाध्यक्ष MP Arunkumar, उपाध्यक्ष मौला, सचिव MT Lokesh, खजिनदार युसुफ यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.